मग आता ह्यात मेन बेस म्हणजे काय, तुम्हाला polyhouse शिकवलं असेल तिथं, म्हणजे बऱ्यापैकी कृषी ह्याच्यातले आहेत. तुम्हाला मेन मेजर ह्यात काय पाहायचं असतं, आता माझ्याकडे इन्स्पेक्शन असतं कधी कधी polyhouseचं, तुम्ही काय पाहिलं पाहिजे तर ह्याच्या डेप्थ, आपल्या खड्ड्याची डेप्थ दोन फूट आहे का. परत त्यानंतर येतं तुमचं थिकनेस, जे Foundation pipe आहे साधारण two point M M two point nine M M thickness असतं. ते कशाने मेजर केलं जातं, मायक्रोवेव्ह स्क्रू गेज मीटर. आणि तुमचं ओडी आउटर डायमीटर हे कशाने मोजलं जातं, Vernier caliper.
Vernier caliper.
हे आपण मेजर पाहिलं पाहिजे. त्याचं काय मापदंड आहेत आपल्या एन एच एमच्या आणि एन एच बीच्या नॉर्म्सप्रमाणे, ते तपासणी करून तुम्ही सँक्शन रिपोर्ट देता, बरोबर आहे ना. मग त्यात तुम्ही काय काय पाहिलं पाहिजे तर हे साधारण हे जे ॲव्हरेज हाईट आपल्या polyhouseची किती असते, साडेसहा metre, six point five metres. मग त्यात आपल्याला जॉईंट कुठे येतो तर जॉईंट आपला बेला येतो, आठ मीटरचा जो बे असतो तिथं एक जॉईंट येतो फक्त, ते एक मे हा म्हणजे वेल्ड झालेलं हे. त्यानंतर तुमचं हे जे गटर आहे बघा, हे गटर आहे, ह्याला स्लोप मेंटेन नसेल तर असं होतं बघा, दिसलं का तुम्हाला? स्लोप जर मेंटेन नसेल तर ह्याला one point two to two point five percent slope असतो. म्हणजे साधारण एक एकराला आपल्याला तेवीस सेंटीमीटरचा स्लोप, म्हणजे इकडं तेवीस सेंटीमीटर वर असेल तर ते गरगळत खाली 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 येत शेवट तेवीस सेंटीमीटर असा स्लोप राहतो. ते सोपं चेक करायला बादलीने पाणी होत नाही, ते एक चेक करू शकता तुम्ही. त्यानंतर तुमचे हे Coloum पाईपचं थिकनेस तर सांगितलं तुम्हाला two point nine M M, foundation पाईपचं thickness two point nine M M, आणि त्यानंतर खड्ड्याला तुमचं one is to two is to four खडी वाळू ह्याप्रमाणे आपण मिक्सचर टाकतो कॉन्क्रीट. हे झाल्यानंतर तुमचं येतं ब्रेसिंग्स. ब्रेसिंग्स म्हणजे काही डब्ल्यू शब्द दिसतो त्याला आपण ब्रेसिंग्स म्हणतो. ब्रेसिंगचं कार्य काय तर सांगाडा पकडून ठेवणे. आता ह्यात तीन प्रकारचे पाईप असतात. रेड कलर म्हणजे हेवी मेटल, ब्लू कलर म्हणजे मीडियम, आणि त्याच्यापेक्षा yellow कलर म्हणजे लाईट, ए ग्रेड म्हणजे लाईट. लाईट म्हणजे कुठनं आलं तर तुमचं Foundation pipe आणि मुख्य खांबाच्या वर जेवढं मटेरियल जातं ते yellow कलरमध्ये येतं. म्हणजे आडवे खांब सोडले की वरचं सगळं yellow मीटर yellow कलरमध्ये, का लाईट इन वेट म्हणजे सांगाड्याला ते पेललं पाहिजे. ह्या हिशोबाने आपण स्ट्रक्चर उभा करतो. मग ह्यात स्टँडर्ड्स असतात, बी एस I standard अकराशे चोवीस, अकराशे पासष्ट हे कोडिंग येतं त्या पाईपावर. हे आपण पाहिलं पाहिजे की हे स्टँडर्ड. आता माझ्या साधारण मा मी एक polyhouse उभा केलं तर बुलढाण्याला, मला तिथं तपासणीला बोलवलं, मी तपासणी केली, तिथे अधिकारी म्हणले तुमची ही नाही, तर त्यांनी पूर्ण उकरलं, परत ते चेक केलं. मग त्या नॉर्म्समध्ये काय तर आपण जे नॉर्म्स दिलेले आहेत, कुठल्याही फार्मरचे नॉर्म्स असतात, ते जर तपासणी पाहिली plus ten fifteen percent point नॉटमध्ये allowed असतं, ते तपासणी केली ॲक्युरेट लागलं, म्हणजे हे तपासणी परत होऊ शकते आपली सुद्धा.
तर ते आपण आपल्याला कळलं पाहिजे की हे तपासणी करता आली पाहिजे. बाकी मग ह्यात तुम्हाला तुम्ही अधिकारी म्हणून सांगितलं हे. आता ह्याच्या पॅरलल तुम्ही आता पीक पाहता, हे गुलाब आहे. ह्याच्यात प्रामुख्याने गुलाब, carnetion, gerbera हे फुल पिकं घेतली जातात. ऑन अन ॲव्हरेज एक गुलाबाचं एक एकर लावलं तुम्ही क्षेत्र तर रोज तुम्हाला दोन हजार फुलांना मार्केट बघायचं. किती? दोन हजार फुलांना ऑन अन ॲव्हरेज पाच रुपयाच्या पुढे रेट असला पाहिजे गुलाबाचा, तर ते सँक्शन वायबल होतं. कारण ह्याचा खर्च पण आहे, एक्सपेन्सेस पण आहे. त्यामुळं गुलाबात साधारण तुम्ही जर गुलाब लावलं तर ऑन अन ॲव्हरेज तुम्हाला दोन हजार फुलं विक्रीची मेंटॅलिटी म्हणजे पंचावन्न ते साठ हजार महिन्याला फुलं निघतात. तेच पॅरलल तुम्ही gerbera लावलं तर जरबेराला तुम्हाला एक रोज चार हजार फुलं निघणार आहेत, म्हणजे महिन्याकाठी एक लाख वीस हजार फुलं विकायची आपली मेंटॅलिटी पाहिजे. ही शेती नाही, हा बिझनेस आहे. फक्त आपल्या आता कृषी खाते ह्याच्या मार्फत आपल्याला फिफ्टी पर्सेंट सबसिडी आहे. मग सबसिडी आपली कशावर बेस्ड आहे तर आपल्याला ह्याच्या प्रत्येक पार्ट प्रमाणे आपण इरेक्शन जर उभा केलं, साधारण इरेक्शनला आपल्याला आजच्या मितीला एकवीस ते बावीस टन स्टील लागतं आपल्याला. मग त्याप्रमाणे त्याचं सगळं कॅल्क्युलेशन केलं जातं. परत बेड प्रिपरेशन आले. बेड प्रिपरेशनला तुमचा खर्च साधारण नाही म्हणलं तरी तुम्हाला एका एकराला नाही म्हणलं तर सात आठ लाख रुपये माती लागते. हे मातीचंही त्यात कॅल्क्युलेशन. आणि मग तुमची रोपांची संख्या किती, साधारण गुलाब लावलं तर तुम्हाला साडेसात रोपं म्हणजे आठ रोपं पर स्क्वेअर मीटर, gerbera लावलं तर तुम्हाला सहा रोपं पर स्क्वेअर मीटर, carnetion लावलं तर तुम्हाला वीस रोपं पर स्क्वेअर मीटर लावावं लागतात. कार्नेशनचं एका झाडाचं उत्पादन ऑन अन ॲव्हरेज आठ ते दहा फुलं वर्षाला मिळतात. गुलाबाचं एका झाडाची फुलं तुम्हाला ऑन अन ॲव्हरेज पंचवीस फुलं मिळतात आणि जरबेराचं ऑन अन ॲव्हरेज पंचेचाळीस ते पन्नास फुलं एका झाडाला मिळतात. मग हे ह्या पद्धतीने इथं शेती केली जाते. इथं मेजर पंच्याण्णव टक्के गुलाब आहे. ह्या गुलाबातलं तुमचं हार्वेस्ट करून व्यवस्थित स्टेम लेंथ साईज जेवढी चांगला स्टेम लेंथ तेवढं चांगला रेट येतो. त्याचं बड साईज साधारण तुम्ही जर एक्सपोर्टला गेला तर बड साईज साधारण three point five centimetre height आणि विड्थ अडीच सेंटीमीटर असलं पाहिजे आणि पंचेचाळीस ते पन्नास सेंटीमीटर साठ सेंटीमीटर त्याचा दांडा असला पाहिजे, खालचं स्टिक. हे इथं ऑपरेट केलं जातं. ऑपरेशन्स म्हणजे काय तर हे मग ह्या पद्धतीने इथं फर्टिगेशन डोस वगैरे सगळं मेंटेन केलं जातं. ऑन अन ॲव्हरेज एका गुलाबाचं आयुष्य पाच ते सात वर्ष चालतं. एकदा प्लांट केलं की सहा सात वर्ष आपण उत्पादन घेऊ शकतो. मग ह्यात मेजर रेड कलर का चालतो तर रेड मार्केटला चांगला सेल होतो. त्याच्यानंतर पॅरलल येलो, येलोमध्ये रेडमध्ये भरपूर साधारण दोन अडीचशे जाती आहेत गुलाबाचे. त्यात आता एक नंबरला चालू आहे टॉप सिक्रेट. येलोमध्ये गेला तर ही गोल्ड स्ट्राईक, परत रिवायवल, अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. आता मलाही काय नावं सांगता यायची नाहीत, अशा पण व्हरायटी आहेत. तर ह्या पद्धतीने इथं मावळ भागात मेजॉरिटी गुलाब चालतो.
थोडंफार पॅरललमध्ये gerbera आणि carnetion रेअर म्हणजे कसं, कार्नेशनला रेट चांगला असतो पण ते क्रिटिकल असले लोक थोडं ज्याला त्यातलं व्यवस्थित नॉलेज आहे ते करतात. आता ह्याच्या व्यतिरिक्त काय, आता तुमचं N I P H T थोडी माहिती देतो. N I P H T अशी संस्था, आता आपल्याकडे तुम्ही आलाय पुणे, सोलापूर आणि नगर. आपल्या इथं आत्ता कोर्स चालू आहे बघा सी ओ ई अंतर्गत, साधारण एक कोटी रुपये फंड पडून आहे. तुम्ही कुठलेही शेतकरी साधारण तीन दिवस ट्रेनिंगला इथं पाठवू शकता. आता लातूर आणि परभणीची बॅच आहे. मागच्या आठवड्यात आपल्याकडे हिंगोलीची आणि ह्याची बॅच होती. जे तुम्ही पाहिलं आत्ता तिथं रेसिडेन्शियल फॅसिलिटी, राहण्या जेवणाचा सगळा खर्च फ्री ऑफ कॉस्ट केला जातो. तिथं तुम्हाला ते सर्टिफिकेशन बी केलं जातं. आज कुठलंही तुम्ही गेला एक हे युनिट उभा करायचं म्हणलं तर काही नाही म्हणलं तर बावन्न ते पंचावन्न लाख रुपये एकराला खर्च. त्यात फिफ्टी पर्सेंट सबसिडी म्हणजे पन्नास टक्के तुम्हाला सवलत मिळते. पण हे जर ज्ञान जर शेतकऱ्याला नसेल तर त्याचा उपयोग नाही आहे. आपण आज तुम्ही कुठलंही गाई गोटा कुठलंही दिलं तर आपण काय म्हणतो, he should have trend. पहिल्यासारखं नाही आहे, आंबा लावला पैसे काढले आणि गेला, ते सिस्टीम नाही राहिले. आता इथून पुढं कसं ते आंबा लावला ते कुठल्या व्हरायटीचा आहे आणि त्याचा खप किती, ती जर आपल्याला माहिती असेल तरच आपण सक्सेस होऊ शकतो. तशा पद्धतीने फ्लोरिकल्चरला जर नॉलेज नसेल तर त्याचा उपयोग नाही आहे. आणि ह्या क्षेत्रात महत्त्वाचं म्हणजे जरी एखाद्याला आज असे किती तर लोक आहेत सॉफ्टवेअर इंजिनियर सारख्या नोकऱ्या सोडून या क्षेत्रात आलेले आहेत. कारण ज्या एरियात तुम्ही उभा आहे त्या एरियात तिथलं भाडंच चाळीस ते पन्नास हजार एका एकराचं. एका एकराला मालक बाहेर, ज्याचा polyhouse आहे तो बाहेर आहे, चालवायला घेणारा माणूस चाळीस ते पन्नास हजार रुपये महिन्याला भाडं देतो, वर्षाला नाही सांगत मी, एका महिन्याला तेवढं भाडं आहे. म्हणजे ह्या इंडस्ट्रीतला ग्रोथ भरपूर आहे. फक्त काय आहे, आता आपल्या भागात का वाढत नाही तर आपल्या भागात त्या सर्कमस्टन्सला लेबर्स नाही आहे. लेबर्स नसल्यामुळं आपले लोक क्रिटिकल गोष्टीला जात नाहीत. आपल्या भागात तुम्ही आता, मी पण तुमच्याच, मी इंदापूरचा आहे प्रॉपर, म्हणजे पुणे, सोलापूर आणि नगर या तिन्ही भागात आपल्या काय प्रॉब्लेम आहे तर आपल्याकडे पॅटर्न पहिला सगळ्यात मोठा ऊस, ऊस, केळी, डाळिंब अशी आपण पिकांना बोलतो. आपण अशा नगदी आता तुमच्या इथं समोर पंडित शिकारे म्हणून आहेत, जामखेडचे आहेत प्रॉपर ते, त्यांनी पण स्वतःचं युनिट उभा केलं इथं. शहाण्णव साली ते इथं आलते. माझ्या हिशोबाने मी त्यांचं नाव का घेतो तर first man who has owned on agriculture, स्वतःची ऑडी गाडी घेतलेली त्यावेळेस. ऑडी गाडी म्हणजे पंच्याऐंशी लाखाची गाडी झाली. आज त्यांनी हिथल्या पॅरलल बरोबर गावाकडे सुद्धा polyhouse टाकले. म्हणजे असं नाही की आपल्याच भागात सक्सेस, तिथल्याही लोकांना ग्रोथ कसं करता येईल तर ह्या बेसवर त्यांनी स्वतःच युनिट उभा केलं. दुसरं N I P H टीमध्ये तुम्हाला हे गायडन्स तुम्हाला म्हणजे ह्याचा फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे जे शेतकरी येणार आहे त्याला चार्जेबल नाही आहे. आणि असं डायरेक्ट आला तर आठ हजार रुपये फी आहे एका कॅन्डिडेटची, आणि त्यात जी एस टी म्हणजे सात हजार फी आहे आणि बाराशे पन्नास जी एस टी आहे. रेसिडेन्शियल हॉस्टेल्स तुम्ही पाहिले असतील. हे मेसचा आज गोंधळ झाला त्याबद्दल मी सर्वांची क्षमा मागतो, कारण फर्स्ट वर झाले तो मामायला ह्या बागेला सात वर्षात कसं असतं, पाच तीन दोन पाच तीन दोन वरती स्टेम ही वीक स्टेम आहे ना, हा बेंड केला जातो नाही, कार्बोहायड्रेट इनटेक करताना झाडाला पुरवतो, त्यामुळे ते येणारं उत्पादन आपलं कंटिन्युअस चालू राहतं.
दोन वर्षाची बाग. टॉप सिक्रेट व्हरायटी गुलाब.
हा ही वेस्ट लाईफ तुम्ही दहा आठ दहा दिवस ठेवू शकता. पन्नास आणि दीडशे एम एल टाकतो आणि त्यातलं पाच पाच लिटर पाणी आपण ह्यात टाकतो आणि त्या पाण्यात आपण हार्वेस्ट केल्यानंतर त्याचे स्टेम बुडवतो. ते स्टेम बुडवल्यानंतर आपण काय करतो, इथनं डायरेक्ट कोल्ड रूमला नेतो. कोल्ड रूमला नेल्यानंतर डायरेक्ट कोल्ड रूममध्ये दोन ते चार डिग्रीला ठेवता येत नसतं. ही इथनं हार्वेस्ट केल्यानंतर त्याला रूम टेम्परेचर, रूम टेम्परेचर म्हणजे काय, तर कोल्ड रूमच्या बाहेर ठेवणे. कोल्ड रूमच्या बाहेर ठेवल्यानंतर थोड्या वेळानंतर ते शिफ्टिंगला आत जातं. ते शिफ्टिंगला आत गेल्यानंतर तिथं दोन ते चार डिग्री सेल्सिअस तुम्ही सात आठ दिवस फुल ठेवू शकता. आणि त्यानंतर तुम्ही कुठल्या कंट्रीला डिस्पॅच करणार आहे, मग ते आता व्हॅन पाहिले बघा आपण येताना, त्या व्हॅन थ्रू ते डिस्पॅच केलं जातं. मग ते प्ला त्याचा वीसचा बंच असतो, बंच पॅकमध्ये व एका थरावर एक ठेवून ते वीसचा बंच तयार करतात. ऑन अन ॲव्हरेज पाच ते सहा रुपये सरासरी वर्षाला रेट मिळतो. म्हणजे ते फुल कधी वीस रुपयाला जातं, कधी ते फुल तीन चार दोन रुपयाला पण जातं, पण सरासरी पाच ते सहा रुपये रेट मिळाला पाहिजे, तर ते ऑन अन ॲव्हरेज तुम्हाला परवडतं.
शंभर शंभर रुपये बंच.
तर तिथं कंटिन्युअस स्नोफॉल आहे. फॉरेनचे लोक काय करतात, तिथं ग्रो करण्यापेक्षा जे ते वर्कआउट करतात की ह्याचं इनिशियल कॉस्ट काय आहे, ते परवडत असेल तर ते म्हणतात तिथं उगवण्यापेक्षा it's better to import. ह्या व्हरायटीला क्वारंटाईन, क्वारंटाईन कशाला असतं दादा, जे आता तुम्ही हे आणलं आहे ना, आहे ना,
पेस्टला म्हणतो मी, पेस्ट इन्सेक्ट म्हणतो ना आपण, तिथं असतं ना, मग त्यासाठी आपण इथं काय काळजी घेतो त्याची?
हे आता स्टी स्टिकी गार्ड्स लावलेत बघा तुम्हाला, ते येलो स्टिकी गार्ड दिसतात का, त्याला ती ॲफिड. मग ते कसं असतं, आता आपण कुठलंही पीक घ्यायचं म्हणलं तर आपण काय करतो, प्रियमरी म्हणजे आधीच फवारणी घेतो, तसं आधीच प्रिव्हेन्शन घेतलं जातं.
तेच म्हणतो मी, जे रेसिड्युअल जे टेस्टिंग करते याला पण करतात का रेसिड्युअल टेस्टिंग?
सगळं सगळं रेसिड्युअल टेस्टिंग याला नसतं. फ्लोरिकल्चरमध्ये मला दोघं चौघं म्हणले की तुम्ही ऑर्गॅनिक फार्मिंग करू शकता का, माझं स्पष्ट मत असतं तुम्ही इथं ऑर्गॅनिक फार्मिंगला जाऊच शकत नाही.
म्हणूनच विचारलं मी.
मला इथं अटॅक आला हा मला, त्यामुळं स्टेबल रेट गुलाबाला राहतो.
बोला बोला.
असाल तर रेफ्रिजरेटेड व्हॅनची गरज लागते, रेफ्रिजरेटेड एरोप्लेननीच जाणार. दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी ते दुसऱ्याच दिवशी पोहोचतो.
हा.